मी देवदर्शनासाठी कर्नाटकला गेले होते. तिथे मंदिरात देवाची प्रार्थना करताना माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मी रडत रडत देवाकडे प्रार्थना करत होते की देवा, आता तरी माझ्या जीवनातील हा अंधार नष्ट होऊ देत आणि आता अजून काही माझी परीक्षा घेऊ नकोस. खरं तर मला त्या 55 वर्षाच्या म्हाताऱ्यासोबत माझं आयुष्य घालवायचं नव्हतं, कारण त्याच्यासोबत आयुष्य जगताना मला नरकापेक्षाही जास्त यातना होत होत्या. मी गेली 3 वर्ष त्याच्यासोबत माझं आयुष्य घालवत होते आणि आता त्याच्यासोबत पुढील आयुष्य घालवण्याची ताकद माझ्यात नव्हती. आज माझा नवरा मला या अनोळखी ठिकाणी घेऊन आला होता. मंदिरातून बाहेर पडल्यानंतर मी आणि माझा नवरा प्रभाकर वेगाने पावलं उचलत होतो. बाहेर खूप जास्त ऊन होतं आणि आम्ही लवकरात लवकर हॉटेलवर पोहोचू इच्छित होतो. हॉटेल जास्त काही दूर नव्हतं, त्यामुळेच आम्ही कोणत्याही गाडीने जात नव्हतो, तर आम्ही पायीच निघालो होतो. परंतु काही वेळातच मला अचानकच चक्कर येऊ लागली. प्रभाकर तर 55 वर्षाचा असून देखील एखाद्या तरुण मुलाप्रमाणे अगदी वेगाने चालत होता, परंतु माझ्यासाठी एक एक पाऊल पुढे टाकणं खूपच कठीण होत होतं. आणि मग अचानक माझ्या डोळ्यासमोर अंधारी आली आणि मी चक्कर येऊन खाली पडले. त्यावेळी मी पूर्णपणे बेशुद्ध झाले होते आणि जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा मी हॉस्पिटलच्या बेडवर होते. एक अनोळखी शहर, अनोळखी लोकं आणि त्यात मला त्या लोकांची भाषा देखील समजत नव्हती. अशा जागी मी हॉस्पिटलच्या बेडवर एकटीच पडले होते. माहीत नाही मला असे एकटीला सोडून माझा नवरा कुठे निघून गेला होता. त्या अनोळखी ठिकाणी स्वतःला अशा प्रकारे एकटी पाहून मी खूप घाबरले होते. मी तिथल्या नर्ससोबत बोलण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु तिथल्या जवळजवळ सगळ्याच लोकांना तामिळ भाषा येत होती आणि मला तामिळ भाषा बिलकुल येत नव्हती. त्यामुळेच मी अजूनच टेन्शनमध्ये आले. मला समजत नव्हतं की मी काय करू, माझ्या नवऱ्याला कसं शोधू, कशी काय कोणासोबत बोलू. मी जास्त काही शिकलेलेही नव्हते आणि माझ्यात त्यावेळी एवढी हिंमतही नव्हती की मी तिथल्या परिस्थितीचा सामना करू शकेल. ज्याला कुणाला मी हाक मारायची तो माझ्यासोबत फक्त तामिळ भाषेमध्येच बोलायचा आणि मग मी शांतपणे त्याच्या चेहऱ्याकडे एकटक पाहत बसायचे. माझ्या डोळ्यातून आपोआप अश्रू गळत होते. मी तर तिथे देवदर्शनासाठी आले होते, परंतु मला काय माहीत होतं की इथे आल्यानंतर माझी ही अशी अवस्था होणार आहे. त्यावेळी मी इतके घाबरले होते की माझे शरीर भीतीने थरथरत होतं. येणाऱ्या वेळेला मी कशी सामोरे जाऊ याचाच विचार करत होते. मी अगदी मनापासून देवाकडे प्रार्थना करत होते की त्याने माझ्यासाठी काहीतरी रस्ता दाखवावा, जेणेकरून माझे सगळे प्रॉब्लेम्स दूर होतील. मी हा विचार करून हैराण होत होते की जर प्रभाकर मिळाला नाही किंवा जर तो हॉस्पिटलमध्ये आलाच नाही तर मग माझं काय होणार, मी कुठे जाणार, कोणासोबत बोलणार. माझं पूर्ण आयुष्य खूप कठीण प्रसंगातून जात होतं. अगोदर तर देवाच्या दर्शनासाठी जायचं आहे म्हणून मी खूपच खुश होते, परंतु मला माहीत नव्हतं की इथे देखील माझं नशीब माझी एक नवीन परीक्षा घेणार आहे.
माहीत नाही मी असं कोणतं पाप केलं होतं की आयुष्याच्या प्रत्येक वळणावर माझ्यासाठी एक मोठी परीक्षा उभी असायची. आज इथे देखील एक मोठी परीक्षा माझ्यासमोर उभी होती. प्रभाकरचा काहीच ठाव ठिकाणा नव्हता आणि मी इथे मला कोणी मदत करते का यासाठी वाट पाहत होते. मी देवाला प्रार्थना करत होते की हे देवा, माझी माझ्या नवऱ्यासोबत भेट घडवून आण, माझ्यावर कृपा कर. मी आतून खूपच खचली आहे, मला मोठ्या संकटात टाकू नकोस. मी हात जोडून अगदी हुंदके देत रडत होते. त्या देवाशिवाय मला इथे कोणाचाच आधार दिसत नव्हता. प्रार्थना करून काही वेळ निघून गेला की इतक्यातच एक तामिळ डॉक्टर माझ्या जवळ आला आणि मला असं रडताना पाहून हळू आवाजात मराठीमध्ये बोलू लागला की काय झालं तुम्हाला, सगळं ठीक तर आहे ना, तुम्ही असं का रडताय, मी तुमची काही मदत करू शकतो का? एका तामिळ डॉक्टरला इतक्या चांगल्या पद्धतीने मराठी बोलताना पाहून मी तर पहिले हैराण झाले आणि मग मी लगेचच त्याला सांगितलं की माझा नवरा माहीत नाही कुठे गेलाय, मी तर इथे देवदर्शनासाठी आले होते, परंतु चक्कर आल्यामुळे रस्त्यात पडले. कदाचित इकडे ऊन खूप जास्त आहे आणि मला ते ऊन सहन झालं नाही. परंतु त्यानंतर काय झालं मला काहीच माहीत नाही. मी हॉस्पिटलमध्ये कशी आले आणि माझा नवरा प्रभाकर कुठे आहे मला काहीच माहीत नाही. माझ्याजवळ नाही काही सामान आहे आणि नाही काही कागदपत्र. माझ्या खांद्यावर एक छोटीशी बॅग होती ज्यामध्ये काही महत्त्वाचे कागदपत्र होते, ते देखील माझ्याजवळ आता नाही. मी कशा प्रकारे माझ्या नवऱ्याला शोधून काढू आणि कुठे जाऊ? फक्त माझी माझ्या नवऱ्यासोबत भेट घडवून आणा. तुम्ही फक्त मला माझ्या नवऱ्याजवळ पाठवून द्या, बाकी मला काही नको. मी डॉक्टर पुढे हात जोडून भीक मागू लागले. मला इतकं रडताना पाहून तो डॉक्टर बोलू लागला की तुम्ही काळजी करू नका, जर तुमचा नवरा तुम्हाला इथे घेऊन आला आहे तर तो नक्कीच तुम्हाला भेटायला येईल. कदाचित असं झालं असेल की ते काहीतरी महत्त्वाच्या कामासाठी बाहेर गेले असतील. तुम्ही संध्याकाळपर्यंत त्यांची वाट पहा, तेव्हापर्यंत मी इथल्या नर्सला तुमची काळजी घ्यायला सांगतो. तुम्ही कॉफी प्या, तुम्हाला आरामाची गरज आहे. त्या डॉक्टरने मला धीर दिला आणि सांगितलं की संध्याकाळी ते पुन्हा एकदा राऊंड मारतील, मला भेटायला येतील. जोपर्यंत माझा नवरा मला मिळत नाही तोपर्यंत ते मला सर्वतोपरी मदत करतील. त्या डॉक्टरांच्या मदतीने मला थोडा धीर मिळाला, कारण की ते डॉक्टर तिथलेच होते आणि त्यांना इथल्या प्रत्येक गोष्टीची माहिती होती. मला खात्री होती की ते नक्कीच माझ्या नवऱ्याला शोधून काढतील. परंतु मला तर माझ्या नवऱ्याचं ते वागणं पाहून खूपच विचित्र वाटत होतं. माहीत नाही तो मला इथे सोडून कुठे निघून गेला होता. मी कधीही माझ्या नवऱ्याला इतकं बेफिकीर पाहिलं नव्हतं. लग्न केल्यापासून ते आत्तापर्यंत तो माझ्या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घ्यायचा. एक मीच अशी होती की त्याला कधीही नवऱ्याचा मान देत नव्हते, कारण की त्याच्या आणि माझ्या वयामध्ये जमीन आसमानचा फरक होता. मी फक्त 23 वर्षांचे होते आणि तो एक 55 वर्षांचा म्हातारा माणूस.
आजपर्यंत मी त्याच्यापासून सुटका मिळवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले होते, परंतु आज जेव्हा तो अशा अनोळखी शहरात माझ्यापासून लांब गेला होता तेव्हा मी खूप जास्त काळजीत होते आणि मला असं वाटत होतं की त्याच्याविना जणू माझं जगणंच अशक्य आहे, कारण की तो जसा कसा असेल माझा नवरा होता. जसजसा वेळ जात होता तसतशी माझी काळजी अजूनच वाढत होती आणि मी देवाकडे अधिकाधिक प्रार्थना करत होते. बघता बघता दुपारची संध्याकाळ झाली, परंतु प्रभाकर काही मागे परतून आला नाही. संध्याकाळी ते डॉक्टर राऊंडसाठी आले तेव्हा मला काळजीत पाहून त्यांनी मला माझ्या नवऱ्याबद्दल विचारलं. तेव्हा मी रडत रडत त्यांना सांगितलं की माझ्या नवऱ्याचा काहीच पत्ता नाही आणि माझी तब्येत देखील आता ठीक आहे. मी कधीपर्यंत या हॉस्पिटलच्या बेडवर पडून राहू? तेव्हा त्या डॉक्टरने काहीतरी विचार केला आणि मला बोलू लागला की तुम्ही माझ्यासोबत माझ्या घरी चला, मी तुमची काळजी घेईन आणि सोबतच तुमच्या नवऱ्याबद्दल काही माहिती मिळते का याबद्दल देखील प्रयत्न करेन, जेणेकरून लवकरात लवकर मी तुम्हाला तुमच्या नवऱ्यापर्यंत पोहोचवेन. त्या डॉक्टरचं बोलणं ऐकून मी जरा हैराण झाले. जे काही होतं तो माझ्यासाठी एक अनोळखी परपुरुष होता आणि मी त्याच्या भरोशावर त्याच्या घरी कशी जाणार होते? परंतु माझ्याकडे दुसरा कोणताच मार्ग नव्हता, कारण की नाही मला त्या हॉटेलचं नाव माहीत होतं आणि नाही माझ्या नवऱ्याचा काहीच पत्ता होता. मला स्वतःवरच खूप राग येत होता. एका अनोळखी शहरात आल्यावर मी त्या हॉटेलचं नाव देखील लक्षात ठेवलं नव्हतं. जर मला हॉटेलचं नाव माहीत असतं तर कदाचित तो डॉक्टर मला काहीही करून त्या हॉटेलपर्यंत घेऊन गेला असता. माझ्यासमोरच त्या डॉक्टरने तिथल्या एका नर्सला सांगितलं की जर इथे या बाईंचा नवरा यांना शोधत आला तर लगेचच मला फोन करा. आणि मग त्यानंतर तो डॉक्टर मला घेऊन त्याच्या घरी आला. त्याचं एक खूप मोठं आलिशान घर होतं. त्याने एक खोली उघडली आणि मला दिली आणि बोलू लागला की तुम्ही काळजी करू नका, तुम्ही इथे अगदी आरामात शांतपणे राहा, तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. यावेळी तुम्ही माझ्या अतिथी आहात, जोपर्यंत तुमच्या नवऱ्याबद्दल काही समजत नाही तुम्ही इथेच राहा. मी डोळे बंद करून त्या डॉक्टरच्या बोलण्यावर विश्वास ठेवला. मला काय माहीत होतं की आजच्या जमान्यात कोणीही विश्वासाचं राहिलं नाही. तो डॉक्टर मला तिथे सोडून माहीत नाही कुठे गेला होता. मी शांतपणे त्या खोलीमध्ये बसले. माझं हृदय खूप जोरजोरात धडधडत होतं. हा दिवस देखील मलाच बघायचा होता का की मी अशा अनोख्या शहरात माझ्या नवऱ्यापासून वेगळी होईल. थोड्या वेळानंतर मी देवाची पूजा करायला सुरुवात केली. कालपर्यंत ज्या माणसासोबत मी सुटका मिळवण्यासाठी प्रार्थना करत होते, आज तोच माणूस मला भेटू दे म्हणून मी प्रार्थना करत होते. नियती देखील एक वेगळाच खेळ खेळत असते. नियतीने मला कुठून कुठे पोहोचवलं होतं आणि आता माझ्यासोबत पुढे जे काही घडणार होतं ते तर माझ्या विचारांच्या पलीकडचं होतं. मी फक्त 12 वर्षांचे होते की माझ्या आईचा मृत्यू झाला. आईच्या मृत्यूनंतर माझ्या आत्याने माझं जगणं अगदी नकोसं केलं होतं.
खरं तर जेव्हा मी तारुण्याच्या उंबरठ्यावर पाऊल ठेवलं तेव्हा माझं सौंदर्य बघून माझ्या आत्याचा मुलगा माझ्या प्रेमात पडला होता आणि त्यामुळेच आत्याला माझ्यापासून सुटका हवी होती. आत्याला मी अजिबातच पसंत नव्हते. त्यामुळे तिने माझ्या वडिलांना हे सांगितलं होतं की तू कामाला गेल्यानंतर तुझी मुलगी इथल्या परिसरातल्या टवाळ मुलांसोबत प्रेमाचे चाळे करत असते. आणि मग दिवसेंदिवस माझे वडील माझ्यापासून लांब होत गेले. इतकंच नाही तर ते माझा चेहरा देखील पाहणं पसंत करत नव्हते. मी वडिलांना खूप वेळा समजवण्याचा प्रयत्न केला की माझं कोणासोबत कसलंच संबंध नाही आणि नाही मी वाया गेलेली असंस्कारी मुलगी आहे. परंतु वडिलांना माझ्यापेक्षा जास्त त्यांच्या बहिणीवर विश्वास होता. माझी एकुलती एक आत्या जी आईच्या मृत्यूनंतर आमच्या घरी पडून असायची, तिची तर हीच इच्छा होती की कसंही करून मी या घरातून निघून जावं, जेणेकरून मी तिच्या मुलाच्या आयुष्यातूनही निघून जाईन आणि सोबतच माझ्या वडिलांची संपत्ती देखील तिच्या नावावर होईल. आणि मग एके दिवशी ती अशी खेळ खेळली की ज्यामुळे साप देखील मेला आणि काठी देखील तुटली नाही. आत्या बाजारात चालली होती आणि जाता जाता तिने आमच्या परिसरातील एका मवाली मुलाला हे सांगून आमच्या घरी पाठवलं की मी काही कामासाठी त्याला घरी बोलावलं आहे. तो मुलगा तर धावत धावतच आमच्या घरी आला, कारण की मी दिसायला खूपच सुंदर आणि तरुण होते. त्याला काय माहीत होतं की आत्याने हे असं काहीतरी जाळ टाकलं असेल. तो मुलगा जसा आमच्या घरी यायला निघाला तसं आत्याने त्याच्या मागे माझ्या वडिलांना आणि सोबतच तिच्या मुलाला वैभवला देखील पाठवलं आणि त्या दोघांनाही मी रंगे हात सापडली. पण इथे मला स्वतःला हे सर्व काय चालू आहे, तो मुलगा आमच्या घरी का आला याबद्दल काहीच माहीत नव्हतं. मी खूप रडले आणि माझ्या वडिलांच्या पायाही पडले. माझ्या वडिलांना आणि आत्याच्या मुलाला सांगण्याचा प्रयत्न करत होते की माझा त्या मुलासोबत काहीही संबंध नाही, परंतु आत्याचा तो प्लॅन सक्सेसफुल झाला होता. मी खूप रडल्यानंतर देखील वडिलांनी माझं काहीच ऐकलं नाही आणि आत्याच्या दिरासोबत माझं लग्न लावून दिलं. हे नातं देखील माझ्या आत्यानेच माझ्या वडिलांना सुचवलं होतं. माझ्या आत्याचं हे म्हणणं होतं की हिला शिक्षा म्हणूनच हिचं लग्न एका म्हाताऱ्याशी लावून दे, जेणेकरून हिला समजेल की वडिलांची इज्जत मातीमोल ठरवण्याची शिक्षा काय असते. आणि मग त्यामुळेच वडिलांच्या सांगण्यानुसार मी 55 वर्षाच्या प्रभाकरची बायको झाले होते. आत्याच्या मुलाचं प्रेम माझ्या मनात ठेवून मी प्रभाकरच्या घरी आले, परंतु मी मनापासून त्याला कधीही माझा नवरा मानला नाही आणि मानणार तरी कसं, तो तर माझ्या वडिलांच्या वयाचा होता. माहीत नाही प्रभाकरला काय सांगितलं होतं की ज्यामुळे त्याला असं वाटत होतं की हे लग्न मी अगदी मनापासून केलं आहे. परंतु जेव्हा आमच्या लग्नाची पहिल्या रात्री मी त्याला त्याचा अधिकार देण्यासाठी नकार दिला तेव्हा त्याला समजलं की मी या लग्नामुळे खुश नाही. माझा नवरा खरंच खूप चांगला माणूस होता. त्याने माझ्यासोबत कोणती जबरदस्ती केली नाही, उलट मला माझ्या अवस्थेवर सोडून दिलं. आणि मग असंच आम्ही दोघं एकमेकांसोबत नाईलाजाने वेळ घालवत होतो.
प्रभाकरजवळ पैशांची काहीच कमतरता नव्हती. त्याने मला एक ऐशोआरामाचं आयुष्य दिलं होतं. तो फक्त एकटेपणाचा शिकार होता. त्यामुळेच त्याला लग्न करायचं होतं आणि माहीत नाही आत्याने त्याला काय काय सांगून माझं लग्न त्याच्यासोबत लावून दिलं होतं. मला प्रभाकरच्या घरी काहीच टेन्शन नव्हतं, परंतु तरी देखील मला या नात्यापासून मुक्तता हवी होती. आमच्या दोघांमध्ये या 3 वर्षात पती पत्नीचं नातं निर्माण झालं नव्हतं. मी दिवस रात्र फक्त प्रार्थना करत होते की देवा काहीही करून मला या प्रभाकरपासून सुटका मिळू देत. माझ्या मनामध्ये माझ्या आत्याच्या मुलाचं प्रेम अजूनही कायम होतं, परंतु तो देखील माझ्या वडिलांप्रमाणेच मला लफडेबाज मुलगी समजत होता. त्याने देखील एकदाही मागे वळून माझ्याकडे पाहिलं नव्हतं, माझी चौकशी देखील केली नव्हती. मला वैभवकडून अशा वर्तवणुकीची अजिबात अपेक्षा नव्हती की जो दिवस रात्र मला प्रेमाची वचनं द्यायचा तो एका क्षणात ते सगळं काही विसरला होता. लग्नाच्या 3 वर्षानंतर देखील मी एक कुमारिकाच होती. मी कधीही प्रभाकरला माझ्या जवळ येऊ दिलं नाही. आणि मग एके दिवशी प्रभाकर मला बोलू लागला की आपल्याला देवदर्शनाला जायचं आहे आणि तो मला देखील सोबत घेऊन जाणार आहे. देवदर्शनाला जायचं आहे हे ऐकून मी देखील खूप खुश झाले. मी विचार केला की मी तिथलं देवदर्शन करून प्रभाकरपासून सुटका मिळवण्यासाठी प्रार्थना करेल आणि मग कदाचित माझे दिवस बदलतील आणि माझी प्रभाकरपासून सुटका होईल. परंतु इथे येऊन ज्या प्रकारे मी प्रभाकरपासून वेगळी झाले होते त्यामुळे मी अगदी वेड्यासारखी त्यालाच परत मिळवण्यासाठी प्रार्थना करत होते. नाही माझ्याजवळ कोणतं ID card होतं आणि नाही काही कागदपत्रे, नाही मला हॉटेलचं काही नाव माहीत होतं आणि नाही मला इथली भाषा येत होती. मी पूर्णपणे फसले होते आणि त्या तामिळ डॉक्टरच्या उपकारांखाली जगत होते. मला विश्वास होता की तो डॉक्टर मला नक्कीच मदत करणार, परंतु रात्र झाली होती. तो डॉक्टर माझ्याजवळ आलाच नव्हता. ती पूर्ण रात्र मी फक्त इकडे तिकडे फिरत होते. झोप तर माझ्या डोळ्यांपासून कोसो लांब होती. खरं तर डॉक्टर पूर्ण रात्र त्या घरातच नव्हता. आणि मग सकाळी जेव्हा तो घरी आला तेव्हा त्याने मला सांगितलं की त्याची दवाखान्यात नाईट ड्युटी होती आणि त्यामुळेच तो तिथेच माझ्या नवऱ्याची वाट पाहत होता की कदाचित तुझा नवरा तिथे तुला शोधत शोधत येईल. परंतु माझा नवरा तिथे आला नाही. त्याचं ते बोलणं ऐकून मी पुन्हा रडू लागले. तेव्हा तो डॉक्टर मला विश्वास देऊ लागला की तो सर्वतोपरी प्रयत्न करून माझ्या नवऱ्याला शोधूनच काढेल. दिवस पटापट निघून जात होते आणि मला त्या डॉक्टरच्या घरी येऊन 5 दिवस झाले होते. आता तर मी तिथे राहून देखील खूप वैतागले होते आणि सारखं सारखं त्या डॉक्टरला माझ्या नवऱ्याबद्दल विचारत होते. तेव्हा तो मला हेच सांगून माझी समजूत काढायचा की तो माझ्या नवऱ्याला शोधण्याचा प्रयत्न करत आहे आणि लवकरच मी तुमच्या नवऱ्याला शोधून काढेल. परंतु मला हे समजत नव्हतं की हे शोधणं नक्की कसलं होतं जे संपतच नव्हतं. या अनोळखी शहरात माझ्या नवऱ्याला शोधून काढणं इतकं कठीण होतं का?
मग अशाच एका संध्याकाळी तो डॉक्टर घरात नसताना मी त्याच्या घरात इकडे तिकडे फिरत होते. माझी काळजी काही दूर होतच नव्हती आणि मला एक मिनिट देखील शांतता लाभत नव्हती. असंच इकडे तिकडे फिरता फिरता मी त्या घराच्या मागच्या बाजूला पोहोचले. तिथे मला एक दरवाजा दिसला जो मी आधी पाहिला नव्हता. तिथे काम करणाऱ्या एका मोलकरणीने सांगितलं की हा स्टोरूम आहे आणि खूप कमी वेळात तो उघडला जातो. मला जुन्या वस्तूंना बघण्याचा एक वेगळाच छंद होता, त्यामुळेच मी काहीही न करता त्या स्टोरूममध्ये गेले. परंतु समोरचं दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली, कारण की मी तिथे एक अशी वस्तू पाहिली होती जी वस्तू इथे असण्याचा मी कधी विचार देखील केला नव्हता. माझं हृदय जोरजोरात धडधडत होतं. असं वाटत होतं की जसं की माझ्यावर कोणीतरी मोठा आघातच केला आहे. तो डॉक्टर नक्की कोण होता आणि तो मला इथे का घेऊन आला होता? त्या वस्तूचा त्याच्या स्टोरूममध्ये असण्याचा नक्की काय संबंध होता? माझ्या मनात हजारो प्रश्न निर्माण झाले होते. माझा नवरा कुठे आहे आणि हे सगळं काय होत होतं? मला काहीच कळत नव्हतं. आता तर मला हे देखील समजलं होतं की तो डॉक्टर माझा नवरा शोधण्याचा बिलकुल प्रयत्न करत नाहीये, कारण की त्याला तर माझ्या नवरा शोधण्याची गरजच नव्हती. याच्या आधी की मी तिथून बाहेर निघेन इतक्यातच तो डॉक्टर माझ्या मागे मागे तिथे आला आणि मला त्या रूममध्ये पाहून त्याच्या चेहऱ्यावरचा रंग अगदी उडून गेला. तो घाबरूनच बोलू लागला की तुम्ही इथे का आला आहात? तुम्हाला तुमच्या खोलीमध्ये आराम करायला पाहिजे. तेव्हा मी त्याची कॉलर पकडली आणि त्याला विचारलं की तू मला सांग, तू कोण आहेस आणि तू मला इथे का घेऊन आला आहेस? तुला माहीत आहे ना की मी माझ्या नवऱ्याला शोधत आहे? सांग, सांग मला माझा नवरा कुठे आहे? त्याने मला तुझ्यासोबत इथे का ठेवलं आहे? माझा नवरा प्रभाकर ठीक तर आहे ना? त्याला काही झालं तर नाही ना? माझ्या मनात हजारो प्रश्न निर्माण झाले होते, परंतु माझ्या प्रश्नांची उत्तरं देण्याऐवजी तो डॉक्टर मला पुन्हा एकदा माझ्या खोलीत घेऊन आला आणि बेडवर बसवून बोलू लागला की मी तुला सगळं काही सांगेन, परंतु तुला माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवावा लागेल. हे सांगून त्याने ती बॅग उघडली, जी बॅग तो स्टोरूममधून घेऊन आला होता, जी बॅग माझी होती, ज्या बॅगला मी आमच्या घरून इथे आणलं होतं आणि ती बॅग त्याच्या स्टोरूममध्ये होती. जेव्हा मी बेशुद्ध झाले होते तेव्हा देखील ती बॅग माझ्या जवळ नव्हती, ती बॅग हॉटेलमध्ये होती. मग असं असताना ती बॅग त्याच्याजवळ कशी आली? या प्रश्नाने मी अगदी हैराण झाले होते. डॉक्टरने ती बॅग उघडली आणि त्याच्यामध्ये एक चिठ्ठी होती. ती चिठ्ठी त्याने माझ्या हातात दिली. त्याचसोबत काही कागदपत्र देखील होते, ज्याला पाहून मला आश्चर्याचा खूप मोठा धक्का बसला. त्या चिठ्ठीमध्ये प्रभाकरने लिहिलं होतं की मला माफ कर, मला माहीत नव्हतं की तुझ्या वडिलांनी तुझ्या मनाविरुद्ध तुझं लग्न माझ्याशी लावून दिलं आहे. मी आयुष्यातील हे 3 वर्ष या विचारात घालवले की कदाचित माझ्या प्रेमाने तुझं मन विरघळेल, परंतु मला आता समजलंय की तू जबरदस्तीने माझ्यासोबत बांधली गेली आहेस आणि हे चुकीचं आहे आणि त्यामुळेच इथे आल्यावर मी तुला या बंधनातून मुक्त करण्याचा निर्णय घेतला आणि मी तुला घटस्फोट देत आहे. माझ्याकडून तू आता या बंधनातून मुक्त आहेस आणि आता तू तुझं नवीन आयुष्य सुरू करू शकतेस. तुझं बेशुद्ध होणं हे नैसर्गिक नव्हतं, तर मी तुला पाण्यामध्ये बेशुद्धीचं औषध मिसळून दिलं होतं, ज्यामुळे तू बेशुद्ध झालीस आणि मग मी जाणून बुजून तुला त्या हॉस्पिटलमध्ये सोडून दिलं. डॉक्टर महेश हा एक यशस्वी डॉक्टर आहे आणि तो माझ्या एका मित्राचा मुलगा आहे. मला माहीत आहे तो तुझी खूप चांगल्या प्रकारे काळजी घेईल आणि त्याला तसं मी सांगितलं आहे की त्याने तुझ्याशी लग्न करावं आणि तुझं आयुष्य सुखी करावं. तू आयुष्याची कितीतरी वर्ष तू न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा भोगत आहेस, परंतु तुला देखील सुखी आयुष्य जगण्याचा पूर्ण अधिकार आहे, कारण की तो तुझा हक्क आहे. योग्य वेळ आल्यावर डॉक्टर तुला माझ्या या चिठ्ठीसोबत कागद देखील देतील आणि मग घटस्फोट झाल्यावर एक योग्य वेळ पाहून तू त्या डॉक्टरसोबत लग्न कर. महेश एक तरुण मुलगा आहे, त्याच्याजवळ पैशांची काहीच कमतरता नाही आणि त्याच्यामध्ये काहीही दोष नाही. त्याच्या आईवडिलांचं काही वर्षांपूर्वीच निधन झालं होतं, त्यामुळेच तो त्याचं आयुष्य एकट्याने जगतो आहे. तुझ्या प्रेमाने तू त्याचं आयुष्य अगदी बहरून टाक. तो देखील तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करेल आणि तुम्ही दोघं एकमेकांसोबत एक चांगलं आयुष्य जगा. मी माझं इथलं देवदर्शन करून आपल्या घरी परत जाईन आणि प्रार्थना करेन की तू नेहमीच खुश राहशील. प्रभाकरची ती चिठ्ठी वाचून माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो मला घटस्फोट देऊन कायमचा परत निघून गेला होता. माझ्या इतक्या वर्षाच्या प्रार्थना स्वीकार झाल्या होत्या. मला हेच तर हवं होतं की तो मला या बंधनातून मुक्त करेल आणि माझं लग्न कोणत्या तरी एका तरुण मुलासोबत होईल. परंतु आज जेव्हा हे झालं होतं तेव्हा माझं हृदय वाईट पद्धतीने तुटलं होतं. माझ्या मनात काहीतरी विचार चालू होते जे मला आतल्या आत खात होते. डॉक्टर महेशने माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि बोलू लागला की मी तुम्हाला हे लगेच सांगू शकलो नाही, कारण मला वाटलं कदाचित तुम्हाला हे सगळं सहन होणार नाही. परंतु प्रभाकर काका निघून गेले आहेत आणि तुम्हाला माझ्या स्वाधीन केलं आहे. जर तुमची काही हरकत नसेल तर मी तुमच्याशी लग्न करू इच्छितो. क्षणभरात मला असं वाटलं की माझ्या प्रार्थना देवाने स्वीकारल्या आहेत. खास करून जी इच्छा मी नेहमी देवाकडे मागायची, माझी हीच इच्छा तर होती की या म्हाताऱ्यापासून माझी सुटका व्हावी आणि माझी आता त्याच्यापासून सुटका झाली होती. परंतु जे काही झालं होतं ते अगदीच अचानक झालं होतं, त्यामुळे मला ते आता सहज स्वीकारणं शक्य नव्हतं. आणि जेव्हा महेशने पुन्हा एकदा मला प्रश्न विचारला तेव्हा मी त्याला नकार देऊ शकले नाही. खूप वर्षानंतर माझ्या आयुष्यात पुन्हा एकदा आनंदाचे क्षण आले होते. जर कोणत्या गोष्टीचं वाईट वाटत असेल तर प्रभाकरपासून अचानक असं वेगळं होणं याचंच होतं.
माझं त्याच्यावर प्रेम तर नव्हतं, परंतु त्याच्याबद्दल माझ्या मनात आदर नक्कीच निर्माण झाला होता. प्रभाकरने हे सिद्ध करून दाखवलं होतं की प्रत्येक पुरुष हा सारखा नसतो. तो माझ्या वडिलांसारखा किंवा वैभवसारखा नव्हता. त्याने माणुसकीला प्राधान्य दिलं होतं आणि मला त्याच्या बंधनातून मोकळं करून माझ्या पदरात सुख दिलं होतं. आज महेश आणि माझ्या लग्नाला 1 वर्ष पूर्ण झालं आहे आणि आम्ही तिथेच आमचं आयुष्य अगदी आरामात घालवत आहोत. पण कुठे ना कुठे माझ्या मनाला हे देखील वाईट वाटतं की माझ्यामुळे प्रभाकरला असं एकटेपणाचं आयुष्य घालवावं लागत होतं. मित्रांनो, तुम्ही देखील कधी प्रभाकरसारख्या व्यक्तीला पाहिले आहे का की जो स्वतःपेक्षा जास्त आपल्या व्यक्तींच्या सुखाचा विचार करतो? तर मित्रांनो, या स्टोरीवर तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि स्टोरी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.